मीरा भाईंदरमध्ये हादरून टाकणारी घटना घडली आहे. टोरेस ज्वेलर कंपनीने हजारो गुंतवणूकदारांना करोडो रुपयांचा गंडा घातला आहे. सोने, चांदी आणि मॉयसेनाइट स्टोनवर जबरदस्त रिटर्न देणार असे स्वप्न दाखवत या कंपनीने हजारो लोकांचे कोट्यवधी रुपये गोळा केले आणि कंपनीचे मालक रातोरात गायब झाले. संपूर्ण घटना समजून घ्यायची तर आपल्याला थोडं मागं जावे लागेल. 2023मध्ये प्लॅटिनम हरेन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने टोरेस ब्रँड अंतर्गत सुरुवात केली. दादरमध्ये 23,000 चौरस फुटाचा भव्य आउटलेट सुरू झाला आणि त्यानंतर मीरा भाईंदरसह अनेक ठिकाणी दुकाने उघडली. कंपनीने लोकांना भुरळ घालण्यासाठी चकचकीत सेमिनार्स घेतले. त्यांनी सांगितलं की सोने, चांदी आणि मॉयसनाइट स्टोनवर गुंतवणूक केल्यास तुम्हाला दुप्पट रिटर्न मिळेल. एवढंच नाही तर एका आठवड्याला पैसे मिळण्याचं वचनही दिलं. पण गेल्या 2 आठवड्यांत परिस्थिती बदलली. गुंतवणूकदारांना रिटर्न मिळणं थांबलं आणि अचानक सोमवारी कंपनीचं मीरा भाईंदरमधलं आउटलेट बंद झालं. दुकानाबाहेर शेकडो लोकांची गर्दी जमली, पण कंपनीचा मालक सापडतही नाही आणि त्याचा फोनही लागत नाही. एका कर्मचाऱ्याने सांगितलं की कंपनीच्या वेबसाईटला टेक्निकल प्रॉब्लेम येत असल्यामुळे पैसे देणं थांबवलं आहे. पण खरंच हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे की कंपनीनं आधीच पळून जायची योजना आखली होती, हे अजून अद्याप स्पष्ट झाले नाही. तपासात समोर आले की कंपनीचे 3 संचालक इम्रान जावेद, सुर्वेश सुर्वे आणि ओलेना स्टाईन सगळेच गायब आहेत. माहितीनुसार कंपनीचा मालक दुबईला पळून गेला आहे. गेल्या वर्षभरापासून मुंबईतील अनेक भागात ही योजना सुरू आहे. टोरेस कंपनी डिसेंबरपर्यंत नियमित पैसे देत होती, मात्र गेल्या 2 आठवड्यांपासून गुंतवणूकदारांना हप्ते मिळणे बंद झाले होते. सध्या गुंतवणूकदार मूळ रक्कम मिळावी याची मागणी करत आहेत. अनेक गुंतवणूकदार आम्हाला व्याज नको, आमचे पैसे परत हवे असे म्हणत आहेत. टोरेस ज्वेलरीचे मुंबईत ग्रँट रोड, नवी मुंबई, कल्याण आणि मीरा रोड या भागात शोरूम्स आहेत. गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. तलोजामधील जामीन शेख यांनी सांगितलं की त्यांनी कंपनीवर विश्वास ठेवून दुप्पट रिटर्नच्या अपेक्षेने आपल्या कुटुंबाचे दागिने गहाण ठेवून गुंतवणूक केली, पण आता त्यांचे दागिने गायब झाले आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांसमोर मोठं आर्थिक संकट उभं आहे. मोहम्मद आलम यांनीही 6 लाख रुपये गुंतवले होते, तर त्यांच्या मित्राने 9 लाख, पण त्यांनाही पैसे मिळाले नाहीत. पोलिसांनी आणि क्राईम ब्रँचने तपास सुरू केला आहे, पण लोकांना न्याय मिळेल का हा मोठा प्रश्न आहे. अशा फसव्या स्कीम्सपासून सावध राहा. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी त्याची पूर्ण माहिती घ्या आणि मगच गुंतवणूक करा. आशा आहे की गुंतवणूकदारांना न्याय मिळेल आणि त्यांच्या कष्टाचा पैसा परत मिळेल. अशा घोटाळ्यांबद्दल जागृत राहणं, आता इतरांनाही जागृत करणं आपली जबाबदारी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढील व्हिडिओत भेटूयात. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.